हे आहे जालन्यातील चित्र, ज्या जालन्यातील चित्रामध्ये पंकजा मुंडे यांना भेटण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांची अक्षरशः पंकजा मुंडे यांच्या काही सुरक्षा रक्षकांनी आणि स्थानिक पोलिसांनी फरफट केली. या शेतकऱ्याला जमिनीवर पाडण्यात आलं. या शेतकऱ्याला जमिनीवर पाडून त्याची कॉलर पकडण्यात आली. हे सर्व पाहत होत्या जालन्याच्या पालकमंत्री असणाऱ्या पंकजा मुंडे. मात्र या पंकजा मुंडेंना शेतकऱ्याची थोडी देखील दया आली नाही. उलट पोलिसांनी याची कॉलर पकडून या शेतकऱ्याला बाजूला घेऊन गेले. गोपीनाथ मुंडे यांची कन्या म्हणून मिरवणाऱ्या पंकजा मुंडे भाषणामधून शेतकऱ्यांविषयी बड्या बड्या गप्पा मारतात. मात्र याच पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत शेतकरी आपल्या मागण्यांसाठी आले होते आणि त्या शेतकऱ्यांवरती असा जर प्रहार पोलीस करत असतील तर पंकजा मुंडे गप्प का? पंकजा मुंडे यांचं मौन नक्की काय सांगून जातं की सरकार हिटलरशाहीच्या मार्गाने चाललं आहे का? या शेतकऱ्याची मागणी तर ऐकून घ्यायची दूरची गोष्ट, मात्र या शेतकऱ्याला जी अमानुष वागणूक देण्यात आली याबद्दल पंकजा मुंडे माफी मागणार का, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. जगाचा पोशिंदा जर या देशामध्ये सुरक्षित नसेल तर सामान्य लोकांनी जगायचं कसं? सामान्य शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडायच्या का नाही? की हे राजकारणी जे मगरूररित्या शेतकऱ्यांसोबत वागत आहेत हे असंच चालू राहणार आहे? त्यामुळे या सर्व प्रकरणावर पंकजा मुंडे शेतकऱ्यांची माफी मागणार आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतोय. Ground report, ER news Marathi, Jalna.